पुढचा माझा जो प्रश्न आहे तो अगदी काळाला धरून आहे असं म्हटलं तरी चालेल. पूर्वी कदाचित अशा वेळा कमी आल्या असू शकतील, पण आता मला खात्री आहे की तुमच्यासमोर पण असे प्रसंग आले असतील किंवा येतील.
नक्की.
तर प्रश्न असा आहे की आता आपल्याकडचं जे एकल पालकत्वाचं जे प्रमाण वाढलेलं आहे, तर अशा प्रसंगात म्हणजे जर वडील नाहीच आहेत किंवा आहेत पण they are separated, अशा केसमध्ये जर आईला एकटीने मुंज करायची आहे मुलांची, स्वतःची मुलं मुली जे काय असतील त्यांची, तर अशा ह्याच्यामध्ये आई असेल किंवा वडील असेल, दोघांपैकी एकच उपलब्ध आहे आणि एकट्याने जर त्यांना हा संस्कार करायचा असेल तर अशामध्ये कसं करू शकतात धार्मिक पद्धतीने करायची असल्यास?
हम्म. हम्म. हा. हम्म.
आणि यालाच धरून अजून एक प्रश्न असा आहे की ज्याला आपण क्रॉस बिलीफ मॅरेज म्हणतो, असं जर आई वडिलांचं लग्न आहे ज्याच्यामध्ये आईचा दुसरा बिलीफ असेल तर कदाचित फारसा प्रश्न येत नाही, कारण धर्म म्हणू हा की तसा प्रश्न येणार नाही कारण वडील दीक्षा देत असतात.
हम्म. हम्म. बिलीफ म्हणण्यापेक्षा आपण धर्म म्हणूच, ठीक आहे, हा, किंवा कम्युनिटी वेगळी असेल. हा.
पण जर वडिलांचाच वेगळा बिलीफ आहे, त्यांच्यावर जर हा संस्कार झालेला नाहीये किंवा असं म्हणू की आपण त्यांच्यावरती आधीपासून कोणतेच संस्कार झालेले नाहीयेत, तर मग अशा प्रसंगात काय प्रोव्हिजन आहे, काय करता येऊ शकेल?
हा. हा. हा, त्या हा ह्याच्यात नाही आहेत. हा, आपण आज प्रोव्हिजनची गोष्ट करतोय, पण पूर्वीच्या कुठल्याही धार्मिक संस्कारामध्ये प्रोव्हिजन नव्हती, फक्त त्याला प्रायश्चित्त असायचं.
अच्छा, बर,
हा, की बाबा माझ्याकडनं हे झालं नाही पण मला आता हे करायचं आहे, तर त्याच्यासाठी जे पूर्वीचे जे माझ्याकडून चुकून संस्कार झाले नाहीत, राहून गेलेत किंवा मुहूर्तावर केले नाहीत किंवा वेगळ्या धर्माचा आहे, मी वेगळी मान्यता मानणार आहे, त्यासाठी म्हणून जे असणारं प्रायश्चित्त आहे ते आपण चौल संस्काराच्या आधीच देतो.
हा, करायचं आहे, राहून गेलेत किंवा
त्यामुळे त्याच्या पुढं धार्मिक जो विरोध होणार आहे तो होणारच नाही.
बरोबर, पहिलं कर्म आपलं प्रायश्चित्त कर्मच आहे.
हा, प्रायश्चित्त झालेलं आहे आपलं.
हो हो,
आपल्याकडे काय मानलं जातं, तुम्ही केलेल्या चुकीच्या कर्माचं प्रायश्चित्त घेतलं की तुमचं जे शरीर असेल किंवा आत्मा असेल तो शुद्ध होतो.
हा, बरोबर,
त्यामुळे तुम्ही प्रायश्चित्त घेतल्यानंतर तुम्ही पूर्ण अधिकारी आहात की तो संस्कार करण्यासाठी.
बरोबर,
हा, आता जोपर्यंत एक पालकत्वाचा विचार आहे तर पुण्याह वाचनासाठी आपल्याला दंपती लागतं.
हं. हं.
दंपती शब्दाचा अर्थ काय?
हं.
पतीच पत्नीच, पती आणि पत्नी पाहिजेत, आई वडील पाहिजेत असं आहे का?
हं. हं. अच्छा, बर,
नाही आहे. हा, समजा वडील एकटे असतील तर त्याच्यासाठी जर धर्मकर्म करायचं असेल तर तुम्हाला रामायणाचा आधार घ्यावा लागेल की त्यांनी सोन्याची सीतेची प्रतिमा केली होती.
हं. हं. हो हो, <laughs>
आज तुम्हाला शक्य आहे का? सोनं कुठल्या कुठे गेले? हा हा, बरं, तेवढी प्रतिमा अशी पाहिजे की तुम्हाला ती योग्य दिसली पाहिजे.
बरोबर, हं.
त्यामुळे संस्कार करण्यापेक्षा तो न केलेला बरा असा विचार होऊ शकतो.
<laughs> हं.
पण त्यापेक्षाही त्या मुलाचे मामा मामी असतील, काका काकू असतील, आजी आजोबा असतील.
हं. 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 हं.
कारण मी ज्यावेळेस एका मुलीची मुंज केली होती त्यास म्हणजे मुलाची आणि मुलीची दोघींची मुंज होती, तर मुलाची मुंज आई वडिलांनी केली आणि मुलीची जी मुंज आहे ती आजी आजोबांनी केली.
हं. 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 हं.
फक्त पुण्याह वाचनासाठी आणि अधिकार देण्यासाठी आपल्याला एक व्यक्ती हवी असते.
हं. हं. बर,
ती व्यक्ती जर सगोत्री आणि द्वितीय गोत्री असेल तर त्यात कुठल्याही धर्माचा परिक्षेप येत नाही.
बरं, म्हणजे पुण्याह वाचन जे करायचंय ते एखाद्या जोडप्यानी केलं तर पुढचं कर्म आई सुद्धा, आई किंवा वडील जे एकटे असतील करू शकतील.
त्या जोडप्याने करावा. आई सुद्धा करू शकते, वडील करू मातृभोजन याचा अर्थ आईनी भरवायचं असा नाही. मातृत्वानी भोजयते इति मातृत्व भोजनम भरवेल ते.
मातृत्वाने जे कोणी भरवेल ते.
मग आता मातृभोजन आपण काय करतो?
बरोबर.
आजी भरवते, मामी भरवते, काकू भरवते, काका भरवतात, आजी भरवते, आजोबा भरवते.
हो. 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 बरोबर.
तर त्या बालकाप्रती असणारं जे मातृत्व आहे त्या भावनेने आपण त्याला भरवतो, म्हणून ते मातृभोजन.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
मग त्याच्यासाठी आईच पाहिजे, वडिलाच्या आत मातृत्व नसतं का? असतं, पण ते फक्त कठोरत्वाचं असतं.
असतंच की. बरोबर.
वेळ प्रसंगी ते मातृत्व जागृत होतं, नाही होत असं नाही.
बरोबर.
पण जे आपल्या समाजाला ते आपण तो म्हणतो ना की एक प्रकारचा गैरसमज आहे की वडील जे असतात ते कठोरच असतात, तसं नाही आहे.
हं. <chuckles> आता तर तसं होत नाही आणि आता आईच्या बरोबरीने वडील सगळं मुलांचं करतच असतात.
ते करतच असतात.
करतच असतात. आपण बघतो अगदी नेहमी.
हो, अगदी अगदी.
बरोबर आहे.
तुम्ही रामायणात दशरथाचं जर बघितलं तर मातेपेक्षा मातृत्व जे आहे ते दशरथाच्या मनात आहे.
हो. दशरथाकडे होतं. हो.
रामाच्या वियोगाने त्याचा म्हणजे मृत्यू झाला, म्हणजे हे मातृत्व कुठं आणि आपण आज विचार करतोय ते मातृत्व कुठं?
हो, हो. बरोबर. <chuckles> बरोबर आहे.
ती भावना आहे फक्त. ती स्त्रीत असू शकते, पुरुषात असू शकते, कोणातही असू शकते.
बरोबर. कोणातही असू शकते, कोणातही असू शकते.
हो, अगदी अगदी.
त्याच्यासाठी स्वतःचंच ते मूल असलं पाहिजे असं नाहीये.
नाहीच आहे.
बरोबर आहे.
मातृत्व ही भावना आहे. एखाद्यावर रस्त्यावर पडलेलं जरी एखादा शैशव असेल, त्याप्रती तुम्हाला असणारे जे मातृत्व आहे ते देखील मातृत्व आहे, ते देखील तेवढंच श्रेष्ठ आहे जेवढं जन्मदात्रीला आहे.
हं. हं. बरोबर. खरंय, खरंय.
कृष्णाचं उदाहरण.
खरंय. अगदी खरंय. बरोबर आहे.
त्यामुळे असा कुठलाही धर्माचा विरोध येत नाही की एक पालकत्व असेल तर मुंज करता येत नाही किंवा दुसऱ्या धर्माचे आहेत, दुसऱ्या पंथाला मान, काही नाही आहे.
हं. हं. आणि त्याच्यात अडसर काही नाहीये करण्यात. तुम्ही आता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे माझ्या जुळ्या मुलींची आपण 4 वर्षापूर्वी मुंज केली होती, तुम्हीच केली होती.
हो,
तर त्या संदर्भाने मला आलेले जे काही अनुभव होते की आम्ही तर अगदी साध्या विचारांनी पुढे गेलो होतो की आपल्याला मुली आहेत तर मुलं असती तर आपण मुंज केली असती, तर मुली आहेत म्हणून आपण मागे का सरायचं.
नक्कीच.
आणि मला वैयक्तिकरित्या विचाराल तर माझ्या डोक्यात फक्त आणि फक्त हौस होती त्या क्षणापर्यंत.
ओके.
आणि आपला आधीपासून परिचय असल्यामुळे फक्त मी सांगितलं होतं की एवढंच विचारलं होतं की हे शास्त्रसंमत आहे का, आपण करायचं का.
हां.
आणि तुम्ही हो म्हणाला, ते पुढचे सगळे कष्ट तुमचे मला नंतरच कळले होते की एवढा त्याच्यासाठी शोध घ्यावा लागला किंवा काय, हे सगळं नंतरच कळलं.
<laughs> हम्म.
तुम्ही एकदा करणार म्हटल्यावर मी निश्चिंत होते की जे होणार ते छानच होणार. आणि नंतर तुमच्याच आग्रहाखातर मी त्याच्यावरती ब्लॉग्स लिहिले जे पुढे फेसबुकवरती व्हायरल झाले. आणि त्यानंतर माझ्यापर्यंत आलेल्या ज्या प्रतिक्रिया सगळ्या होत्या त्याच्यामध्ये चांगल्या प्रतिक्रिया निश्चितच जास्त होत्या.
हम्म.
खूप लोकांनी कौतुक केलं, खूप लोकांनी अनुकरण केलं आणि वाईटही त्याच्यामध्ये आल्या कमेंट्स.
हम्म.
नाही असं म्हणून खोटं होईल ते,
ओके, काही हरकत नाही.
हरकत नाही.
आणि कुठेतरी तो ब्लॉग लिहिताना तयारी पण होती की ह्याच्यावरती ट्रोलिंग होऊ शकतं, प्रतिक्रिया मिक्स्ड प्रकारच्या येणार, हे सगळं आपल्याला तेव्हा माहिती होतं.
हे येणारच. हो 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 हो. हम्म.
आणि तुमचा ऑलरेडी त्याच्यावरती भरपूर अभ्यास झालेला असल्यामुळे तुमची तयारी होती त्याला सगळ्याला प्रत्युत्तर देण्याची.
नक्की नक्की नक्की.
त्याच्यामुळे ते सगळं छान निभावलं गेलं. लोकांना पण नव्याने सगळी माहिती कळली आणि त्याच्याविषयी ते श्रेय वगैरे मला काही जात नाही, कारण पहिली मुंज काही आम्ही केलेली नाही.
माहिती कळाली.
मला हे लहानपणापासून माहिती होतं की मुलींची मुंज करतात, फक्त म्हणजे काय करतात हे माहिती नव्हतं.
नाही केलेली. कसं असतं, विचारात असणं आणि प्रात्यक्षिकात आणणं यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. आता आमच्याही घरात मुली झाल्या नाहीत असं नाही आहे, पण माझ्या काकांनी माझ्या म्हणजे स्वतःच्या चुलत बहिणीची मुंज केली, घरातल्या घरात केली, ती असं काय हाऊस म्हणून असं केली नाही, पण केली.
हो, अगदीच अगदीच. आम्ही घरातल्या घरातच केलेली होती. बरोबर.
त्यावेळेसपासून आम्ही म्हणजे त्याच्यापासून इन्स्पिरेशन घेऊन मग त्याच्या मागे लागलो आम्ही. आणि त्यानंतर तुम्ही दोघं असं ट्रिगर पॉईंट झालात त्याला की आता नाही, आता ह्याच्या पुढं हे समाजात पसरलं आणि प्रचार प्रसार त्याचा झालाच पाहिजे, त्यामुळे ते आम्ही केलं, बाकी काही नाही.
बरोबर. <laughs> बरोबर. बरोबर. तर ते झाल्यानंतर माझा जो काही पर्सनली माझ्या मुलींबद्दलचा जो काही अनुभव आहे की मुंज करत असताना किंवा त्यांचा हा व्रतबंध संस्कार करत असताना आमच्या डोक्यामध्ये फार काही व्यापक विचार ते कार्य पार पडेपर्यंत खरं म्हणाल तर काही नव्हते.
हम्म.
आपण एक घरी छान कार्य काढलंय, आपले सगळे नातेवाईक येणार आहेत, आपण मज्जा करायची आहे आणि मुलींसाठी जे काय आपण चांगल्यात चांगलं करू शकतो ते आपण करतोय, एवढा एकच उद्देश तेव्हा होता.
हा, स्नेह जमणार. हम्म. नक्की नक्की.
पण जशी त्यांची मुंज झाली त्याच्यानंतर त्यांच्या वयाच्या इतर मुलांच्या एक मॅच्युरिटी जी लेव्हल आपण म्हणतो त्यामध्ये असेल तर तो जो फरक एक जाणवतो ना, तो मला शब्दात नाही मांडता येणार, पण मला फरक जाणवतो.
हम्म. हम्म. ओके. ओके.
तर मला त्या अनुषंगाने विचारायचं होतं की आपण हे जे काय सगळा हा संस्कार करणं म्हणतो व्रतबंध, तर त्याच्यामध्ये जे आपण प्रज्ञावर्धन संस्कार म्हणलेला आहे त्याच्यामध्ये, तर ह्याचा सगळ्याचा काही आपला नर्वस सिस्टीम पर्यंत म्हणा किंवा असं काही जसं आपण म्हणतो की रामरक्षा पुन्हा पुन्हा म्हणल्यामुळे आपल्या मेंदूला फायदा होत असतो, तर तसा ह्या संस्काराचा काही फायदा अनुभवात आलाय का?
हम्म. हा हा. ओके. हम्म हम्म हम्म. हम्म. नक्कीच एक अनुभव नक्की आहे, पण ते सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सांगू शकेन की शरीर जे आहे ते तुमच्या सेन्सेस म्हणजे कर्मेंद्रियाशी निगडीत आहे आणि कर्मेंद्रिय जी आहेत ती मनाशी निगडीत आहेत आणि मन जे आहे ते संस्काराशी निगडीत आहे. शब्दे अर्थी शक्ती ही, शब्दात म्हणजे जे शब्द आहेत त्याच्यात शक्ती असते. एखादी तुमची प्रशंसा करत गेला, तुमच्याबद्दल चांगलं बोलत गेला, तुमच्या मनाला जी येणारी प्रसन्नता आहे तुमच्या शब्दातीत असते ती, की मला काय वाटते म्हणजे मी काय आहे आज.
बरोबर. <laughs>
आणि तोच व्यक्ती तुमच्याबद्दल नकारात्मक बोलत गेला किंवा आपल्या कोल्हापुरी भाषेत जर शिव्या शाप देत गेला तर मनात येणारा जो क्रोध आहे तो ट्रिगर कशामुळे झाला? त्या शब्दामुळे झाला.
शब्दांमुळे झाला.
जेवढे हे शब्द आहेत, आता त्याच्यात एक संस्कृतमध्ये श्लोक आहे, अमंत्रम अक्षरम नास्ती.
हं. हं.
कुठलंही अक्षर असं नाही की ज्याच्यापासून मंत्र बनवू शकत नाही.
हं.
नास्ती मूलम अनौषधम.
हं.
कुठलीही अशी वनस्पती नाही की ज्याच्यापासून औषध बनवू शकत नाही.
बनू शकत नाही.
अयोग्यो पुरुषो नास्ती. कुठलीही व्यक्ती अनुचित किंवा अयोग्य नाही.
हं.
योजकस तत्र दुर्लभः. ते सगळ्या गोष्टी एकत्र घडवून आणणारा व्यक्ती मिळणं मुश्किल आहे.
मुश्किल आहे.
आता मराठीची मुळाक्षर तुम्हालाही माहिती आहेत, मलाही माहिती आहेत.
बरोबर. बरोबर. कोणाला त्यातून कविता सुचेल, कोणाला शिव्या सुचतील.
किंवा कोणाला गोष्ट शिकेल किंवा कोणाला नाटक सुचेल किंवा कोणाला अगदीच घाणेरडं अश्लील साहित्य पण सुचू शकतं.
बरोबर. अगदी, अगदी, अगदी.
पण त्याची योजना करणारा जो व्यक्ती आहे तो मिळणं मुश्किल आहे.
हं. बरोबर.
तसंच या संस्कारांचं आहे.
हं.
संस्कार म्हणजे काय आहेत की एखाद्या पत्थरातून किंवा दगडातून तुम्हाला मूर्ती घडवायची आहे तर वारंवार तुम्हाला छिन्नी हातोडी घेऊन त्याला ते वारंवार वारंवार मूर्तीचा आकार द्यायचा आहे हे मनात ठेवून तुम्हाला त्याच्यावर संस्कार करावे लागतात.
हं. हो. बरोबर.
त्यावेळेसच ती मूर्ती घडू शकते.
हं.
तसंच हा जो गायत्री मंत्र आहे, मंत्राने कुठलीही म्हणजे कुठलाही चमत्कार होत नाही.
होत नाही. बरोबर.
वर्षानुवर्ष तुम्ही केलेली जी तपस्या आहे, केलेला जो जप आहे किंवा केलेले जे संस्कार आहेत ते तुमच्या मनाला नेहमी सन्मार्गावर चालण्याचा उपयोग म्हणजे मार्गदर्शन करतात.
हं, हं. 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 बरोबर.
जीवनात कुठलीही संकट येऊ देत, काही येऊ देत, एखाद्या ट्रकचा धक्का लागणार असू दे, तुमच्या संस्काराने तो ट्रकचा लागलेला सुद्धा तुम्हाला सायकलचा धक्का लागू शकतो.
हं. हं.
असं त्या संस्कारांचा उपयोग आहे.
बरोबर. हं.
मग माझ्या म्हणजे मी जी केलेली एक मुलीची मुंज आहे त्या बाबतीत सुद्धा मला हे सांगता येईल की ज्यावेळेस मी त्यांना मुंजीसाठी भेटायला गेलो होतो त्यावेळेस त्या मुलीची जी अवस्था होती किंवा मानसिक जे वय होतं तिचं ते आणि आज आपण ज्यावेळेस आपण बोलतोय त्यावेळेसचं त्याच्यात म्हणजे माझ्या अंगावर काटा येतील एवढी म्हणजे त्याच्यात बदल झालेला मला दिसून येतो की ज्यावेळेस तिला माझं नाव आठवत नव्हतं किंवा मी कोण आहे माहीत नव्हतं, मी यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या घरी गेलो त्यावेळेस मला नावानी, माझ्या मुलीच्या नावानिशी त्यांनी त्या मुलीनं ओळखून दाखवलं.
हं. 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 बरोबर.
आज जी बॅलन्सिंग व्हीलच्या म्हणजे शिवाय सायकल चालवू शकते, अजून काय पाहिजे?
बरोबर. खरंय, खरंय.
ती एक व्यक्ती म्हणून स्वतंत्र आहे ना आज.
बरोबर.
आईवडिलांना अजून काय पाहिजे?
खरंय, खरंय.
म्हणजे समाजाने जे घालून दिलेले नियम आहेत त्याच्याप्रमाणे वागणं हा सामाजिक नियम असू शकतो, पण एक व्यक्ती म्हणून मला जे योग्य वाटते, जे मला सुखकारी आहे ते करणं हा माझा अधिकार आहे का नाही?
हं. हं.
तर तो अधिकार प्राप्त करण्यासाठी हे संस्कार काम करतात.
बरोबर.
आणि म्हणून आज आपण जे म्हणतो ना की विशेष व्यक्ती असतात किंवा ज्यांच्या गरजा विशेष असतात त्यांनी देखील हे करायला हरकत नाही.
बरोबर. गरजा विशेष असतात.
मी याला अंधश्रद्धा म्हणत नाही.
बरोबर.
वैज्ञानिकदृष्ट्या देखील तुम्ही काउन्सिलिंग करता म्हणजे काय करता?
एकच गोष्ट तुमच्या मनाला शिकवत जाता ना तुम्ही, बिंबवली जाते, पॉझिटिव्ह गोष्टी बिंबवल्या जातात.
संस्कारच आहे तो एक प्रकारचा. मनावर बिंबवली जाते. पॉझिटिव्ह गोष्टी बिंबवल्या जातात. संस्काराचं तेच काम आहे.
संस्काराचं तेच काम आहे की तू जर वेडं वागडं वागत असेल तर तुझ्यावर हा संस्कार झालाय, तू हे करणं योग्य नाहीस, हे त्याच्या कॉन्शियसमध्ये बांधलं जातं.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि मग ते कॉन्शियस सगळ्यात जास्त प्रमाणात प्रभाव जो आहे तो आपल्या कॉन्शियसपेक्षा आपल्या सबकॉन्शियसचा होतो.
बरोबर. हो.
एवढ्या वर्षानंतर तुमच्या सबकॉन्शियसवर त्याचा इतका परिणाम होतो की तुम्ही चुकीच्या मार्गावर जाताना सुद्धा 100 वेळा विचार करा.
बरोबर आहे.
आणि म्हणून मग हे संस्कार महत्वाचे.
खरंय. बरोबर.
आणि जर तुम्ही त्यांच्यावर जरी केले, मी असं म्हणत नाही की तो 100% व्यक्ती म्हणजे काय म्हणतो आपण त्याला रिकवर होईल किंवा एक सामान्य समाजात, आपण सामान्य म्हणता कामा नाही पण सामान्य समाजाचे नियम आहेत त्यात तो वावरू शकेल. पण तो व्यक्ती जो आहे ते स्वतःचं जे स्वातंत्र्य आहे, स्वतःचा जो अभिमान आहे किंवा स्वतःचं जे आपण सेल्फ कॉन्फिडन्स म्हणतो तो मात्र वावरू शकेल आणि चार चौघात अगदी प्रामाणिकपणे वावरू शकेल.
बरोबर. खूपच छान. आपल्याकडचे प्रश्न तर संपलेत, पण तुमच्याकडे अजून काही या संदर्भात प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की ते लिहून कळवा आम्हाला. त्याच्यावरची उत्तरं आपल्याला मृदुल गुरुजी नंतर नक्की कळवतील आणि Soyara Ethnics Studioच्या पेजच्या मार्फत म्हणा किंवा ते स्वतः आपल्याला कमेंट्समध्ये उत्तरं देतील. त्यांचा नंबर सुद्धा मी नंतर टॅग करेन. कोणाला काही अजून वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर ते सुद्धा तुम्ही नंतर घेऊ शकता. तर तुम्हाला हा उपक्रम कसा वाटला तेही आम्हाला नक्की कळवा आणि अजून असे माहितीपर व्हिडिओज आपण अजून या सिरीजमध्ये पुढे पुढे आणणार आहे, त्या सगळ्याचा फायदा घ्या. मुंज संस्कार असू दे किंवा लग्नाचा संस्कार असू दे, आपण खूप हौसेने थाटामाटात या गोष्टी करतच असतो, पण त्याचा शास्त्राधार काय आहे त्याची थोडी माहिती आपण करून घेतली आणि अधिक सज्ञानपणे जर हे संस्कार केले तर आपण ज्यांच्यासाठी ते करतोय त्या आपल्या पाल्यांना सुद्धा त्याचा जास्तीत जास्त फायदा मिळेल. या उद्देशाने ही व्हिडिओ सिरीज आपण सुरू केली आहे आणि याबद्दलचे आपले विचार आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.